अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाच्या अंतिम आठवडा प्रस्तावाला विरोध करण्यासाठी उभा आहे अध्यक्ष महोदय.
तिथं तीन दिले ना, दोन झाले ना, दोन बोलले, इकडे एक. बोला तुम्ही, बोला बोला पटेल साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाच्या अंतिम आठवड्याचा विरोध करायला मी उभा आहे अध्यक्ष महोदय.
बाबाजी काळे बोलले, नारसाहेब बोलले, आता तुम्ही तिघ जण राहिलाय, इथं सात जण राहिले.
अध्यक्ष महोदय, सकाळपासून मी ऐकत होतो अध्यक्ष महोदय, हा मिठी नदीचा उल्लेख हा प्रस्तावात केला अध्यक्ष महोदय.
हेमंत, तुम्ही तीन राहिला, इथं सहा राहिले.
मिठी नदी अध्यक्ष महोदय माझ्या विभागातून निघते अध्यक्ष महोदय, त्याच्यात भ्रष्टाचार झालाय, हा शंभर टक्के झालाय आणि त्याची चौकशी झालं पाहिजे. आणि भ्रष्टाचार ज्यांनी केलाय एक कोणाचा माणूस आहे, मोरिया म्हणून आहे अध्यक्ष महोदय, त्याची चौकशी झाली पाहिजे.
ही तीन आहेत ना, ते बोलत नाहीत महागावचे, ते नाहीत ना बोलणार?
दुसरा विषय अध्यक्ष महोदय, त्याचा आका कोण आहे त्याचे शोधायचे प्रयत्न आपण केला पाहिजे अध्यक्ष महोदय.
नाही ना, नाही. आता धस साहेब घेऊ, धस साहेब, धस साहेब संपवू ना.
अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेत पंचवीस वर्ष एक हाती सत्ता त्यांची होती अध्यक्ष महोदय. कोविड काळात एवढा भ्रष्टाचार केला अध्यक्ष महोदय, कोविडचे पैसे माणूस मरत होतो त्यावेळी भ्रष्टाचार ते लोकांनी केला अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, पंचवीस वर्ष मुंबई रस्ते खड्डे भरण्याचे जे कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिलं याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माननीय एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर मुंबईचे सर्व रस्ते कॉन्क्रीट झाला अध्यक्ष महोदय, आणि आज ते विरोध करायला आले अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागात आरे कॉलनी म्हणून वसाहत आहे अध्यक्ष महोदय, त्याच्यात अंमली पदार्थ ड्रग्स असतो, त्याच्या पार्ट्या चालतात अध्यक्ष महोदय. माननीय मंत्री महोदय इथे बसले आहेत, माझी त्यांना विनंती आहे की आरे कॉलनी हा मोकळी एकच जागा उपनगराला आहे अध्यक्ष महोदय. लोक सकाळी वॉकिंग करायला तिकडे जात असतात अध्यक्ष महोदय, संध्याकाळी जात असतात. तिथे हा जे ड्रग्स आणि ते पार्ट्या चालू आहे ते बंद करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आता महिला बचत गटवर कोणतरी बोलत होतं अध्यक्ष महोदय, एकच मिनिट. महिला बचत गटाला हाताला काम देणं हा गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. मुंबई महानगरपालिकेचे अमुक टेंडर जे निघतात ते महिला बचत माध्यमातून झाला पाहिजे अध्यक्ष महोदय. एकच मिनिट झाली अध्यक्ष महोदय, एक मिनिट द्या मला, बस झालं.
बोला बोला, दोन मिनिट झाले, बोला
दुसरं, माझ्या विभागात मेट्रोचे नऊ स्टेशन आहे अध्यक्ष महोदय. मेट्रो चांगली आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी मुंबई शहरासाठी मोठं काम मेट्रोचं जाळं पसरवलं जातं. खाली मेट्रो स्टेशन जवळ थोडी पार्किंगची व्यवस्था झाली पाहिजे. दुसरा शेवटचा प्रश्न अध्यक्ष महोदय, माझ्या विभागात थोडं पाण्याचे प्रश्न मोठे आहेत, तर आपल्या माध्यमातून एक जरा बोलतो प्रशासनाला की पाण्याचा एक चांगलं नियोजन करावा.
बोला बोला.
टेकरावर भागात पाण्याचा प्रॉब्लेम आहे अध्यक्ष महोदय. मला बोलायला दिलं, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
ज्योती गायकवाड.